आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राज्यात सध्या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आहे. अशातच समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केलेले वादग्रस्त विधान चांगलेच चर्चेत आहे. ते म्हणाले की वारकरी संप्रदायाच्या पालखी सोहळ्यामुळे रस्ते जाम होतात. आम्ही रस्त्यावर 10 मिनिटे नमाज अदा केली तर तक्रार दाखल केली जाते. त्यांच्या या विधानामुळे वारकरी समाजात संतापाची लाट उसळली आहे. अबू आझमी यांच्या विरोधात आज कानादेश वारकरी मंडळाच्या वतीने त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. धुळ्यातील कानादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने आमदार अबू आझमी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तसेच वारकरीच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजाची माफी यांनी मागावी, तसेच पंढरपूर येथील आळंदी येथे जाऊन मंदिरात त्यांनी नतमस्तक होऊन संपूर्ण वारकरी संप्रदायाची माफी मागावी आणि त्यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, अशी देखील मागणी कानादेश वारकरी मंडळाच्या वतीने करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायीवारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरीसुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे. जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली, लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं, हे सर्व आम्ही ओळखून आहोत. जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाचरणी नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलनं चालू राहतील. आणि या शब्दामध्ये जर त्याला अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, यासाठी हे निवेदन आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.